नमस्कार मंडळी, मी Akash सपकाळ स्वागत करतो तुमचा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहे लिंब या गावामध्ये. सातारा पुणे मुंबई हायवेपासून 3 ते 4 किलोमीटर अंतरावरती हे गाव आहे. ह्या गावामध्ये प्रसिद्ध असलेली ही बारा मोटेची विहीर, ही विहीर नुसती विहीर नसून त्यात अख्खा राजमहल आहे असं पण म्हणलं तरी काहीच हरकत नाही. तर मी आज तुम्हाला ती विहीर दाखवणार आहे, तर माझ्यासोबत तुम्हीही बघा आणि मला जेवढी माहिती आहे मी ती व्हिडिओ मार्फत तुम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कसा वाटतो ते नक्की कमेंट करून सांगा आणि जर कोण येणार असेल ही विहीर बघायला तर नक्की येऊन बघा, विहीर बघण्यासारखी आहे. हे आता माझ्या पाठीमागे जी विहीर आहे ना, तर ती बारा मोटेची विहीर आहे. तर चला मी तुम्हाला ते दाखवतो.
तर मंडळी, तुम्ही ही जी विहीर बघितली, तर ही विहीर बारा मोठ्याची विहीर का म्हणतात? तर ह्याला टोटल आपण जर बघितलं तर ह्याला 12 मोठे आहेत. तर मोठं म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला सांगतो, तर मोठं म्हणजे हे की जुन्या काळात आपल्याकडे कसं गावाला रहाट असतो, रहाटानं आपण पाणी काढतो, तसं जुन्या काळात यंत्र नसायची, तर त्याच्यामुळं लोक कसं मेलेल्या जनावराच्या चमड्यापासनं एक मोठी पिशव्या बनवायच्या. आता त्याचा मी फोटो तुम्हाला इथं देईन बघा व्हिडिओमध्ये. तर ते असं एक चमड्याचा पिशव्या मोठ्या मोठ्या बनवायच्या आणि त्या पिशव्यांनी बैलाच्या साह्याने बांधून पाणी काढायला जायचं पहिलं. तर असं ह्या टोटल ह्या विहिरीला 12 मोठ्या आहेत, पण ह्यातल्या चालू 15 मोठ्या आहेत आणि चालू 12 आहेत, म्हणजे 3 बंद आहेत. त्या पहिल्या काळात काय असेल आपल्याला पण एवढं माहीत नाही, पण ह्या 12 मोठ्या चालू होत्या म्हणून यांना 12 मोठ्याची विहीर म्हणतात. तर ह्या मोटीचा वापर ह्यासाठी करायचा की पाणी काढण्यासाठी ह्या जुन्या काळात ह्या मोटीचा वापर करायचा. तर मंडळी, ही विहीर छत्रपती शाहू महाराजांच्या काळात बांधलेली असून म्हणजे छत्रपती शाहू महाराजांच्या पत्नी विरुबाई भोसले यांच्या देखरेखीखाली ह्या विहिरीचं बांधकाम झालं. तर ह्या विहिरीच्या पाण्याचा वापर पहिला 3000 आंब्याची कलमं असं ह्या इथं होती, त्या आंब्याच्या कलमांसाठी ह्या पाण्याचा वापर केला जायचा. आणि अजूनही ह्या गावाकडची लोकं, ह्या गावातली लोकं ह्या पाण्याचा वापर शेतीसाठी म्हणून करतात. पण विशेष ह्या विहिरीचं विशेष म्हणजे असं आहे की ह्या विहिरीला 300 वर्ष ओलांडून गेले तरी ही विहीर अजूनही आटलेली नाही. हे तुम्ही ते व्हिडिओत बघितलंच आहे की मी तुम्हाला ते पाणी दाखवलं, व्हिडिओचे सगळ्या विहिरीचे सगळं दाखवलेलं आहे. पण विहीर ही बघण्यासारखी आहे, तर नक्की येऊन तुम्ही बघा. एक जुन्या काळाची आठवण करून देणारी ही विहीर आहे सगळे. तर अजून एक मेन गोष्ट, ह्या विहिरीमध्ये जर आपण बघितलं, मी तुम्हाला व्हिडिओ दाखवले, छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही ऑब्झर्व केल्या तर विविध प्रकारचे चिन्ह एक अशी कोरलेली आहेत, म्हणजे ती काहीतरी सांगतात. तर मला वाटतंय एक स्टार्टिंगला आपण विहिरीमध्ये उतरताना एक सिंहाचं सॉरी वाघाचं चिन्ह आहे, 2-3 वाघाची चिन्ह आहेत, जी की रायगडावरती पण आहेत, रायगडाच्या मेन दरवाजाला पण आहेत. तर ती म्हणजे विविध प्रकारची अशी कमळ कोरलेलं आहे, नागांच्या चिन्ह कोरलेले आहेत, विविध प्रकारची असं दगडात कोरलेल्या प्राण्यांची वास्तू आहे त्याच्यात, म्हणजे एकदम कोरीव काम केलेलं आहे आणि सुंदर अशी ही विहीर आहे. तर मंडळी, आजचा हा आपला व्हिडिओ हा इथंच आपण संपवणार आहे. ही जेवढी मला माहिती होती मी तेवढी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर कोणी येणार असेल ही विहीर बघण्यासाठी तर नक्की या, आणि ही विहीर खरंच खूप सुंदर आहे, बघण्यासारखी आहे आणि ऐतिहासिक आहे. मेन म्हणजे ह्या गोष्टीची आपल्याला जाणीव करून देतं की अजूनही 300 वर्षापूर्वीच्या गोष्टी आपल्याला बघण्यासाठी भेटतात. 300 वर्ष असो किंवा ते 400 वर्ष असो, पण ते बघण्याला भेटतात. ही बघणं खूप खूप इम्पॉर्टंट आहे की लोकांनी ह्या गोष्टी सगळ्या बघितल्या पाहिजेत. तर मी सगळ्यांना सांगतो की जर जमत असेल तर साताऱ्यापासून मुंबई पुणे हायवेपासून ते जवळपास हे 4 ते 3 किलोमीटर अंतरावरती हे लिंब गाव आहे. तर सर्वांनी नक्की येऊन ही विहीर बघा आणि आपला हा व्हिडिओ कसा झाला आहे ते नक्की सांगा. आणि जर काय चुकलं असेल तर नक्की माफ करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला भेटू, राम राम.